शुभ दिवस. चेहऱ्यावर वांग का येतो, काळे डाग का पडतात? तर बराच वेळ उन्हात राहिल्याने त्या त्वचेतील मेलॅनिन नावाच्या रंगद्रव्य एका ठिकाणी जमा होतं, त्याची प्रचंड प्रमाणात वाढ होते. काय होतं बघा, आपण जर जास्त वेळ उन्हात राहिलो तर त्वचेतील मेलॅनिन नावाचे रंगद्रव्य वाढते आणि जमा होते, त्या ठिकाणी वांग येण्याची शक्यता असते, नव्हे येतेच. त्यामुळं जास्त वेळ उन्हात राहू नका, याची काळजी घ्या. तसेच गर्भधारणा, मासिक पाळी आणि हार्मोनचे औषधे याने सुद्धा आपल्या चेहऱ्यावरती वांग येण्याची जास्त शक्यता असते. वांग येण्याचं जास्त प्रमाण पुरुषापेक्षा स्त्रियांमध्ये जास्त असतं, लक्षात ठेवा. तेव्हा वांग येऊ नये म्हणून किंवा का येतात हे माहीत करून घेत असताना आपल्या त्वचेला जखमा झालेल्या असतात आणि त्या बऱ्या होतात, त्यामुळे ते डाग तिथेच थोड्या प्रमाणात राहतात, तिथे वांगा निर्माण होते. वांग येण्याला काही औषधे औषधे देखील कारणीभूत आहेत. मग ते मलेरिया विरोधी असतील, काही अँटीबायोटिक असतील किंवा केमोथेरपीची औषधे असतील. अँटीबायोटिक औषध म्हणजे सर्वच अँटीबायोटिक औषध नाही, काही अँटीबायोटिक त्यातील काही तर काही अँटीबायोटिक औषधं किंवा केमोथेरपीला वापरले जाणारे औषधं यामुळे सुद्धा वांग होण्याची शक्यता दाट असते. मित्रांनो, <clears throat> ताणतणाव, मानसिक टेन्शन, त्रास वांग येण्याला कारणीभूत ठरतो. काय होतं का काय होतं बघा, आपण मानसिक ताणतणाव घेतले, टेन्शन घेतलं तर यामुळे काय होतंय, आपल्या शरीरातील जे हार्मोन्स असतात त्याच्यावर विपरीत परिणाम होतो आणि त्यामुळे साहजिकच वांग तयार होतो. बघा, जर तुमच्या घरामध्ये कोणाला वांग असतील तर इतर कोणालाही वांग होण्याची शक्यता असते. अनुवंशिकता, कुणाला कुणाला नाही तर कुणाला तरी घरात एखाद्या तरी वांग असते आणि त्यामुळे इतरा इतरांनाही वांग येण्याची शक्यता वर्तवता येते.
त्यामुळे वांग येण्याला अनुवंशिकता हे कारण असते असे समजायला काय हरकत नाही. मित्रांनो, अपुरी झोप हे देखील वांग येण्याचे प्रमुख कारण आहे. कारण काय होते बघा, पुरेशी झोप न झाल्यास आपली त्वचा निस्तेज होते, आपली त्वचा निस्तेज होते आणि त्या ठिकाणी वांग येते. त्यामुळे पुरेशी झोप होणे अत्यंत गरजेचं आहे. आता चुकीचा आहार तुम्ही जर घेत असाल तर तुम्हाला वांग येणारच. तेव्हा काळजी घ्या, चुकीचा आहार घेऊ नका. आता चुकीचा आहार म्हणजे कुठला, तर खारट पदार्थ, मिठाचे पदार्थ, साखरयुक्त पदार्थ शक्यतो बंद करा. तुमचे वांग नाशी होईपर्यंत आहारात कमी घेतले तरी चालतील किंवा बंद केले तरी चालतील. तेव्हा उन्हामध्ये जास्त बसू नका, कारण वांग येण्याची शक्यता असते. उन्हात सतत राहिले, बराच वेळ राहिले तर आपल्या त्वचेतील मेलॅनिन नावाचे रंगद्रव्य एकत्र जमा होते, त्याची वाढ होते आणि त्या ठिकाणी वांग तयार होते. हार्मोनल्सचे बदल, गर्भधारणा, मासिक पाळी तसेच हार्मोन्सचे औषधे यामुळे सुद्धा वांग येतो. आता सांगितलं. काही औषधे, मानसिक ताणतणाव, अंश अनुवंशिकता आणि अपुरी झोप किंवा खारट पदार्थ आणि साखरयुक्त पदार्थ खाल्ले ते खाल्ले तरीही वांग येण्याची शक्यता भरपूर असते. त्यामुळे आपण ही काळजी घेतली पाहिजे. तर आपण कोणती काळजी घ्यायची, कशी काळजी घ्यायची, तर सूर्यप्रकाशापासून आपल्या त्वचेचे संरक्षण व्हावे याची काळजी घ्यायची. नव्हे तर ते सूर्यप्रकाशातून आपल्या त्वचेला संरक्षण मिळालेच पाहिजे. त्यामुळे जास्त वेळ उन्हात राहायचं नाही. आता संतुलित आहार घेणे अत्यंत आवश्यक आहे, ही काळजी सुद्धा घ्यायची. आता संतुलित आहार म्हणजे कुठला, तर व्हिटॅमिन सी युक्त पदार्थ आणि अँटीऑक्सिडंट असणारे पदार्थ तुम्ही नेहमी सेवन करा. ही काळजी तर तुम्ही तुमचे चेहऱ्यावरील वांग जाण्यासाठी घेतलीच पाहिजे. आपल्या चेहऱ्यावरील वांग जाण्यासाठी ही काळजी घेतलीच पाहिजे. आता तुम्ही म्हणताल व्हिटॅमिन सी कुठल्या पदार्थामध्ये, फक्त लिंबू किंवा संत्री खा, स्ट्रॉबेरी खा, पण नियमित खा. जे तुम्हाला सोयीस्कर वाटेल ते खा, लिंबू, संत्री किंवा स्ट्रॉबेरी.
तसेच अँटीऑक्सिडंट असणारे पदार्थ, मोड आलेले कडधान्य तुम्ही खाऊ शकता, हिरव्या पालेभाज्या आहारात घेऊ शकता. याची काळजी घेणे गरजेचे आहे. डार्क चॉकलेट घ्या, डार्क चॉकलेट नियमित घ्या, खा. ग्रीन टी घेतला अतिउत्तम. एक काळजी घ्या, वांग जाण्यासाठी किंवा वांग चेहऱ्यावरती येऊ नये म्हणून ही काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. आपल्या चेहऱ्यावरती वांग येऊ नये आणि जरी झाला तर ही काळजी घ्यायची. कुठली काळजी घ्यायची? जास्त वेळ उन्हात थांबायचं नाही, संतुलित आहार घ्यायचा, लिंबू किंवा संत्री नियमित सेवन करायचे, ग्रीन टी प्या किंवा डार्क चॉकलेट खा, पुरेशे प्रमाणात पाणी घ्या, ताणतणावापासून दूर राहा. अगदी साधे आणि सरळ सोपे उपाय. काळजी काळजी करायचं कारणच नाही, काळजी करायचं कारणच नाही. वांग आपोआप नष्ट होते, पण हे तुम्ही केलं पाहिजे. जर तुम्हाला कळत न कळत आधी त्वचाला इजा झाली असेल, जखम झाली असेल तरी देखील वांग येण्याची शक्यता असते. आता मित्रांनो, जरी तुम्हाला कधी वाटलंच की आपण नारळ पाणी प्यायला हरकत नाही, मित्रांनो नारळ पाणी आवर्जून प्या. हे हे देखील वांगासाठी अतिशय छान आहे. त्यामुळे वांगासाठी कुठली काळजी घ्यायची ते आता मी सांगितलं. आता शेवटी तुम्हाला मी आपल्या चेहऱ्यावरील वांग नाहीसा कसा करायचा हा उपाय सांगत आहे आणि हा उपाय तुम्ही आवर्जून करा. हा उपाय तुम्ही आवर्जून करा. काय करायचं बघा, लिंबूचा रस तीन चमचे घ्यायचा, लिंबूचा रस तीन चमचे घ्यायचा आणि मध तीन चमचे घ्यायचे आणि यांचे हे एकत्र करून, लिंबूचा रस आणि मध एकत्र करून वांगाच्या जागी लावायचं आणि अर्ध्या तासानं किंवा एक तासानं सुकल्यानंतर तो चेहरा धुवायचा. असं सकाळ दुपार संध्याकाळ, सकाळ दुपार संध्याकाळ फक्त आठ दिवस करा, तुमचे वांग चेहऱ्यावरील पूर्ण बरे होते. हा उपाय जरूर करा. लिंबूचा रस तीन चमचे, मध तीन चमचे एकत्र करायचा, वांगाच्या ठिकाणी लावायचा आणि सुकल्यानंतर अर्ध्या एक तासानं चेहरा परत धुवायचा. सुकल्यानंतरच चेहरा धुवायचा, तुमचे वांग नाहीसे होतील. किंवा हे मिश्रण झोपताना कोणते? लिंबूचा रस तीन चमचे आणि मधाचा मध तीन चमचे हे वांगाच्या जागी लावायचे, मलम लावल्यासारखे. आणि सकाळी उठल्यानंतर चेहरा धुवायचा. बघा हा उपाय करून तुमचा तुमच्या चेहऱ्यावरील वांग नष्ट होतील. तेव्हा हा उपायला उपाय तुम्ही जरूर करा. तुमच्या चेहऱ्यावरील वांग जाण्यासाठी हा उपाय जरूर करा. आता कुठले हे वापरायचं, तेल वापरायचं, तर दुसरं आयुर्वेदिक उपाय तुम्हाला सांगतो. कुमकुमादी तेल, कुमकुमादी तेल हे तुम्ही वापरू शकता. तेव्हा वांग जर नाशे करायचे असतील तर हा उपाय जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्ही हा उपाय केल्यानंतर तुम्हाला जर फरक जाणवला तर कमेंट मात्र जरूर करा. इथंच थांबतो, पूर्ण विराम पूर्ण विराम घेतो. धन्यवाद.